एका छोट्याशा गावात एक भिकारी राहत होता. तो स्वतःच्या जीवनाशी खूप वैतागला होता, कारण त्याला जीवन जगण्यासाठी भीक मागावे लागत होते. त्यासाठी तो गावोगावी जाऊन भीक मागायचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह करायचा. यामुळे तो खूप दुःखी राहायचा आणि दिवसभर विचार करायचा की माझं आयुष्य कधी बदलेल. एके दिवशी नैराश्याच्या भरात तो एका झाडाखाली बसला होता आणि सतत नकारात्मक विचार करत होता. स्वतःच्या जगण्याला आणि गरिबीला दोष देत होता. अचानक त्याची नजर समोरून येणाऱ्या काही लोकांकडे गेली, ज्यांच्या चेहऱ्यावर दुःख, डोळ्यामध्ये पाणी आणि वेगवेगळ्या समस्यांना घेऊन ते लोक तथागत बुद्धाकडे जात होते. काही वेळानंतर ते लोक बाहेर येतात आणि बाहेर येताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह असायचा. हे पाहून तो भिकारी आश्चर्यचकित होतो, परंतु त्याला हे कळत नव्हते की तथागत बुद्ध असे काय करायचे की ते लोक खुश आणि उत्साहित व्हायचे. परंतु येताना त्या लोकांच्या हातात नाही तर पैसा असायचा, नाही सोने चांदी. मग असे काय होत असेल की लोक तथागत बुद्धाकडे आपले दुःख आणि समस्या घेऊन जायचे आणि येताना ते खूप आनंदित असायचे. यामुळे तो भिकारीसुद्धा निर्णय घेतो की मी पण तथागत बुद्धाकडे जाणार आणि बघणार असे काय होते की दुःखी लोक त्यांच्याकडे जाऊन एवढे आनंदित होतात. लगेच तो भिकारी तथागत बुद्धाला भेटायला निघतो. बुद्ध ज्या ठिकाणी होते तिथे लोकांची भली मोठी रांग जमली होती. त्या रांगेत तो भिकारीसुद्धा उभा राहतो आणि स्वतःचा नंबर कधी येईल याची तो वाट बघतो. काही वेळाने त्याचा नंबर येतो. लगेच तो बुद्धाला विचारतो, हे तथागत, मी खूप गरीब आहे, माझ्याकडे काही नाही, मला जीवन जगण्यासाठी दुसऱ्याकडून भीक मागावे लागते. तुम्हीच मला सांगा, मी माझे जीवन कसे बदलू शकतो? बुद्धाने त्याला सांगितले की तू गरीब नाही, तुला असे वाटते की तू गरीब आहेस याचे कारण तू आजपर्यंत कोणासाठी काहीच केले नाही, म्हणजे दान करून इतरांची मदत केली नाहीस. हे ऐकून भिकाऱ्याच्या मनात शंका आली. त्याने बुद्धाला विचारले, मी एक भिकारी आहे, मी कसे काय दान करू शकतो? मी स्वतः दुसऱ्याकडून भीक मागून खातोय आणि माझे जीवन जगतोय, मी कसे काय त्यांची मदत करू शकतो? हे ऐकून बुद्ध थोड्या वेळ गप्प झाले आणि त्याला लगेच बोलले, तुझ्याकडे तोंड आहे, याचा उपयोग तू चांगले शब्द व विचार लोकांपर्यंत पोहोचवू शकतो व चांगल्या शब्दांनी त्यांना उत्साहित आणि आनंदित करू शकतो. या व्यतिरिक्त तुझ्याकडे दोन हातं आहेत, या हातांचा उपयोग तू लोकांची सेवा करण्यासाठी उपयोग करून त्यांचे भले करू शकतो. हे सगळे करून तू लोकांची मदत करू शकतो. हे महत्त्वाचे नाही की दान फक्त पैशाचाच केला जातो, आपण शिक्षणाचा व अन्नाचा पण दान करू शकतो. जर तुमच्याकडे एक चांगले सदृढ शरीर असेल तर तुम्ही गरीब असूच शकत नाही. गरीब असते ती तुमची मानसिकता. तुम्हाला या मानसिकतेला आणि विचाराला लांब करावे लागेल आणि दुसऱ्याला सेवा देण्यामध्ये लक्ष घालावे लागेल. कारण जी व्यक्ती दान करते किंवा दुसऱ्याची सेवा करते ती व्यक्ती कधीच गरीब आणि दुःखी राहूच शकत नाही.
कारण जे काही आपण दान स्वरूपात लोकांना देतो, मग ते प्रेम असू शकते, अन्न, शिक्षण, चांगले विचार किंवा पैसा, हे सर्व गोष्टी तुमच्याकडे परत येतात. हाच निसर्गाचा नियम आहे. गौतम बुद्धाचे विचार ऐकून तो भिकारी खूप खुश होतो. त्याचे मन संतुष्ट होते, कारण त्याला त्याचे प्रश्नाचे उत्तर मिळाले. त्याने लगेच बुद्धासमोर एक निर्णय घेतला, मी घरोघरी जाऊन भीक मागणे सोडून देईल आणि काहीतरी चांगले काम करेल, जेणेकरून लोकांचे भले होईल. मित्रांनो, आपण आपला वेळ मी गरीब आहे, माझी परिस्थिती नाही या विचारामध्ये घालवतो, परंतु हे सत्य नाही. जर तुमच्याकडे चांगले शरीर असेल तर तुम्ही त्याचा उपयोग करून तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता. जर व्यक्ती स्वतःच्या गरिबीवर लक्ष देत असेल आणि त्याला बदलण्याचा प्रयत्न करत नसेल तर तो व्यक्ती मूर्ख आहे. या गोष्टीवरून तुम्हाला ही पण सीख मिळते की दान फक्त पैशाचाच करत नाही, तर शिक्षणाचा, अन्नाचा, चांगले विचार व प्रेम याचा पण करू शकतो. जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही शिक्षणाचा दान किंवा चांगल्या विचाराचा दान करू शकता, जेणेकरून समोरच्या व्यक्ती तुमच्या चांगल्या विचाराने प्रेरित होऊन स्वतःचे आयुष्य बदलेल. धन्यवाद.